मगाशी तुम्हाला म्हटलं ना, आता हे बघ इथे लोक अशी जेवतात, म्हणजे दुपारचं जेवण आता हे घेऊन आले, तिथेच थांबणार आहेत. सो इथे पहिले जेवतील, संध्याकाळी महाप्रसाद असेल इकडे, पण आता सगळे जेवत आहेत वगैरे. सो हे बघा, हे कशा प्रकारे ही पूर्ण फॅमिली कुठून आली असेल किंवा काय, असं खूप लांबून लांबून येतात. हे टोप घासतात, हे जेवणासाठी इथं तयारी करतात. कोण स्वतःच्या मनाने जेवण देऊ इच्छितं भाविकांना किंवा काय. तर आता मी पूर्ण थोडं एक्सप्लोअर करतो असं ह्या पद्धतीने. किंवा ही माझी गाडी इथे मी उभी केली आहे, कारण मी आता उद्याच काढणार आहे. सो ती गाडी आता ठेवणार नाही. आता इथे बघा जेवायला बसलेत सगळे आणि आपापल्या घरून ते जेवण घेऊन आलेत, कारण त्यांना इथे पूर्ण रात्रभर थांबायचं आहे. जसं हा एक ग्रुप आहे, आपण ग्रुप म्हणतोय पण हे गावकरी असू शकतात किंवा पूर्ण एक फॅमिली असू शकते जंगलामध्ये जसं हे बघा. आणि इथं खाण्याची मजा पण वेगळी आहे. गावाला भूक खूप लागते. सो मला स्वतःला जाणवलेली गोष्ट. आता झोप वगैरे किंवा 2 दिवसापासून मेरू वगैरे करून आता हे बघा, हे पण इथे जेवत आहेत. सो असं बघायला गेलं तर हा रस्ता अजून खूप पुढे जातो, म्हणजे असा. पण आता हे रात्रभर आहे ना इथे सगळ्या शेकोट्या पण पेटवतील. रात्री जेव्हा यांना थंडी वाजेल किंवा काय, तर हे लोक शेकोट्या पेटवून इथे मग राहतात सगळेच लोक, सगळेच भाविक. आणि हे सगळं आता इथून वरती आपापल्या पद्धतीने जागा पकडतील आणि मग तिकडे हे करतील. सर्व हे ग्रुप कसे आलेले आहेत आणि फार सुंदर अशा प्रकारे सगळे. आता ह्या ताई इकडे फोटो वगैरे काढतायत. प्रत्येक गोष्ट यात्रेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लोक, वेगवेगळ्या पद्धतीची माणसं येत असतात, खूप लांबून लांबून येतात आणि देवीच्या दर्शनासाठी. आणि इकडचा निसर्ग बघून ते स्वतःही भारावून जातात. इतर वेळेला बरेच लोक फिरायला येतात. मध्ये मध्ये एकदा CIDची टीममधले अभिजित आणि दया हे दोघंही इकडे आले, येऊन गेले. म्हणजे ॲक्च्युली CIDचंच एक शूट झालं घाटाईवर, तर त्याच्यासाठी आलेले. आणि तेव्हा त्यांनी ना एक छान असा व्हिडिओ घाटाई देवीसाठी टाकला होता, जो यूट्यूबवर वगैरे असेल, सो तुम्ही तो बघू शकता. मी आता हे सगळं ठेवतोय, माझं व्लॉगिंगचं सामान वगैरे, सेल्फी स्टिक वगैरे, आणि मंदिरात जातोय. आत्ता मला बघून घ्या, मी आत्ता जसं आहे तसं रात्री नसेल नक्कीच, कारण रात्रीपर्यंत मी पूर्ण गुलालाने माखलो असेल किंवा काय. सो आपण स्टे ट्यून राहू. तुम्हाला मी दाखवेन पुढचा व्लॉग करताना की कशा प्रकारे अजून यात्रा मोठ्या प्रमाणात लोक येतात वगैरे वगैरे, हे सगळं मी तुम्हाला सांगेन. Okay, bye, see. Hi guys, आता तुम्ही बघू शकता मी मंदिराच्या गाभाऱ्याजवळ आहे आणि इथे लाईन आहे बघा, जी बाहेरून फिरून आलेली लाईन आहे ना, इथे 3 लाईन लागतात पुन्हा. तो जो शेवटी दरवाजा दिसतोय ना, हा दरवाजा, या दरवाजाने सगळे भाविक आत येतात आणि तिथे तीन वेगवेगळ्या लाईन आहेत. तिथे ट्रॅक बनवलेत चालण्यासाठीचे. ते तीन लाईनमध्ये चालत मग शेवटी इथे भाविक येतात देवीसमोर आणि देवीचं दर्शन घेतात. आणि हा पूर्ण मंदिराचा गाव म्हणजे मंदिराच्या आतला भाग आहे. इथे नंदी आहे आणि इथे हा आमचा अधिक दादा, हाय कर हाय कर हाय कर, हा अधिक दादा आहे. तो अधिक दादाचा म्हणजे नातेवाईक असावा बहुतेक. सो आणि हे असे भाविक इथून निघत जातात. सो तिकडे बघा आता या डोरच्या इथे हा मेन डोर आहे मंदिराचा. इथून पण लोक बघतायत किती गर्दी आहे, काय गर्दी आहे, त्यांना किती वेळ लागेल दर्शन घ्यायला याचा अंदाज लावतायत. इकडे देणगीसाठीचे टेबल आहेत. इथे भगत मंडळ असो किंवा अजून कुठले मंडळ आमच्या याच्यामधले आहेत त्या मंडळानुसार देणगीचे टेबल लागलेले आहेत. सो इथे ते टेबल असतात. इथे हे बसले देणगी स्वीकारणारे. नाव सांग तुझं. हा हा सौरभ काळे, हा ओमकार काळे आणि आकाश काळे हे इथे देणगी स्वीकारायला बसलेत. जशी देणगी तशी पावती दिली जाते आणि या देणगीचा चांगल्या कामासाठी उपयोग केला जातो. हे देवस्थानचं ट्रस्ट, घाटाई देवस्थानचं जे ट्रस्ट आहे ना त्याचं इथे नावं लावलेले आहेत बघा. हे सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि बाकी सगळे विश्वस्त या पद्धतीने 11 जण या ट्रस्टवर आहेत. आता इकडे काहीतरी गडबड होते आणि ही गडबड वगैरे सगळं दरवर्षीचं नॉर्मल आहे. आमचे विठ्ठल नाना, सो हे इथे म्हणजे चांगलंच भाविकांना थांबवण्याचं, वेळोवेळी त्यांना सांगण्याचं कार्य करत असतात. हे सगळे जे भगत मंडळी, हे सगळी भगत मंडळी आहेत समोर जी मंदिरातून भाविकांचे ताटं स्वीकारतायत, ज्या ताटामध्ये हार, तुरा, परत गोंडा, वेगवेगळ्या पद्धतीचे लोकांचे जसे नवस किंवा काय असतं तर त्या पद्धती. आणि हा देवीचा गाभारा, देवीचं दर्शन तुम्हाला इथे होईल की नाही मला माहीत नाही, पण इथे बघा ही देवी आहे, ही घाटाई देवी आहे आणि याचं दर्शन घेण्यासाठी खूप लांबून भाविक येतात. खूप सुंदर प्रकारची लाइटिंग मंदिराला केलेली आहे, झुंबर वगैरे वगैरे हे सगळ्या गोष्टी. आणि इथे जे बसले आहेत आता हे देवीला सजवणार आहेत. देवीचे दागिने, साड्या. हे काय करतात दादा बाय the way? मूर्ती आहे का देवीची आपली? तर ही देवीची मूर्ती नंतर जो पाषाण आहे त्या पाषाणाला लागेल. आणि आता श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे स्वतः इकडे देवीच्या दर्शनासाठी येणार आहेत. आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे 13वे वंशज, ज्यांचा वाडा साताऱ्यातच आहे आणि ते आता इथे येणार आहेत. मोठमोठी मंडळी इकडे देवीच्या दर्शनासाठी येत असतात. सो आता लवकरच ते येतील तेव्हा मी पुन्हा एकदा व्लॉग चालू करेन, तुम्हाला दाखवेन ते आल्यानंतर ते दर्शन घेण्यासाठी किती उत्सुक आहेत वगैरे वगैरे. धन्यवाद. तुम्ही बघू शकता हे देवीच्या मंदिराच्या आतून मी शूट करतोय. इकडे कसे लोक जमतायत, तर लांब लांबपर्यंत तुम्हाला लोक पाहायला मिळतील. या काचेतून बघू शकता, ह्या मंदिराचा हा मेन गेट आहे आणि हे मंदिराची तुम्हाला दाखवलेली जिथून भक्त इन होत आहेत. आणि हा डोर आता बांधलेला आहे. इथली लोक सगळी प्रतीक्षा करतायत की त्यांना दर्शन कसं मिळेल, लाईन बघतायत, अंदाज घेतायत, मग ते शिरतील आतमध्ये. आणि हे सगळे भाविक आहेत तिथे लाईन. आणि मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे देवीचे दागिने हे पोलीस निरीक्षणामध्ये देवीला घातले जात आहेत. हा नंदी आणि तो गाभारा. सो भगत लोकांचा मान हा गाभाऱ्यातला असतो. सो गाभाऱ्यातलं जे काही गोष्टी असतात त्या सगळ्या भगत लोक सांभाळतात. आणि या देवीचा महिमा मगाशी सांगितल्याप्रमाणे कर्नाटकवरून आलेले तुम्ही पाहिलेत ना. सो इतका महिमा असल्यामुळे विचार करा, एवढ्या लांबून लांबून लोक येतात, या देवीला देणग्या येतात. आता वाजलेत दुपारचे 2:30. टाइम कसा जातो इकडे ते कळत नाहीये. आणि गाभाऱ्यामध्ये आता हे बघा, मंदिर बंद करण्यात आलंय थोड्या वेळासाठी, कारण देवीचा साजशृंगार आता करण्यात येईल, म्हणजे तिच्यावर दागिने चढवण्यात येतील. जे मगाशी पाषाण दिसत होतं मूर्तिरूपी, त्याला एक रूप देण्यासाठी जो एक मुखवटा बनवला गेलाय तो देवीवर चढवण्यात येईल आणि मग तिचं रूप एकदम साजिरं दिसू लागेल आणि मग दर्शन घ्यायला भक्तांना फार आवडेल. सो आता सगळे भक्त इथे बघा बसून घेतलंय, लाईन थांबवली आहे, त्यांना सांगितलंय जेवढा वेळ देवीला साज शृंगार करायला लागेल तेवढा वेळ थांबावं लागणार आहे. बाहेर माईकवर अनाउन्समेंट केली जाते की भक्तांना की तुम्ही लाईनीत आहात तिथे बसून घ्या थोडा वेळ, कारण लाईन तुम्ही मगाशी पाहिलीत किती मोठी आहे. सो इतका वेळ त्यांना रांगेत उभं करणं हे न पटण्यासारखी गोष्ट आहे, कारण जर आपण सुद्धा एखाद्या लाईनमध्ये एखाद्या देवाचं दर्शन घ्यायला जातो आणि वेळेवर दर्शन मिळत नाही तर तेव्हा कशी कशी कंडिशन होते. आणि आत्ताच माननीय श्री श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं आगमन झालेलं आहे. सो ते आता देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि ते आता दर्शनासाठी चालले आहेत. सो ते आता गाभाऱ्यात जातील. छत्रपती शिवाजी महाराज यांचे 13वे वंशज आणि ते आता घाटाईच्या दर्शनासाठी चाललेले आहेत. सो त्यांच्यासाठी ते इथे त्यांचं आगमन झाल्यानंतर इथे फटाके फोडण्यात आलेले आहेत आणि अतिशय सुंदररित्या इथल्या सुरक्षाकर्मी जे पोलीस वगैरे आहेत ते इथे त्यांच्या सुरक्षिततेसाठी इथे आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत हे त्यांचे सगळे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. आता श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे देवीचं दर्शन घेऊन आलेले आहेत, येत आहेत आणि आमचे अशोकदादा हे इथे त्यांच्या स्वागतासाठी, त्यांचा सत्कार करण्यासाठी उभे आहेत.
आगतम स्वागतम सुस्वागतम. गदाई मकाईच्या नावाने,
चांग भले. आज आपल्या ब्लॉगमध्ये माननीय श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांचे विजय असो.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
स्वतः ते निघतील ते.
आपल्या सर्वांचे लाडके खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. सगळ्यांना वाटतंय महाराज साहेबांनी.
आणि आता ते पुन्हा एकदा दर्शन घेऊन निघतायत. सगळे जय घोषणा देत आहेत आणि हा तो मानाचा नंदी आहे जो आवर्ड्यावरून आलाय, त्याचा मान असतो. या मानाच्या नंदीचं आता आगमन झालंय आणि हा विसावा घेण्यासाठी थोड्या वेळाने या विसावा घरामध्ये असेल. जे मानाचा नंदी विसावा गृह लिहिलंय ना, इथे असेल. सो तोपर्यंत आता मानाचा नंदी आल्यावर सगळे त्या मानाच्या नंदीच्या पाया पडतायत.
हा मानाचा नंदी आता मंदिराला प्रदक्षिणा मारतोय. सो सगळे भाविक त्या आवर्ड्याच्या, आवर्डे गाव आहे आणि या आवर्ड्याचा नंदी, त्यामुळे आवर्ड्याच्या या नंदीचा मान असतो. सो त्याच्या पाठीवर बघा नगाडे ठेवलेले असतात. मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो, एक्सप्लोर करण्याचा. त्याच्या पाठीवर नगाडे असतात. सो ते नगाडे वाजवले जातात. आता जे तुम्हाला दिसत आहेत दोन्ही बाजूला दोन नगाडे असतात आणि या नगाड्याला वाजवत वाजवत या नंदीला प्रदक्षिणा पूर्ण करतात. आवर्डे गावचा हा नंदी, मानाचा नंदी. सो तुम्ही पाहू शकता, अगदी गुलालामध्ये माखलेला मानाचा हा नंदी. ज्या रघुदादाला मी बराच वेळा दाखवलं की नाही, त्या रघुदादाचा लहान भाऊ आणि आमचा मोठा दादा विजू दादा आणि अजू दादाच्या मधला दादा. सो हा विजू दादा.
सेम टू सेम दिसतो आम्ही दोघं जण.
आणि आता खूप वर्षांनी आपण पण एक वर्षांनी वगैरे भेटलो असेल ना, वर्षभर.
1.5 वर्षांनी.
सो मला पण फार आनंद झाला दादाला भेटून. व्लॉग बनवतोय दादा, म्हणजे आता झाला आपला एक व्लॉग बनवून झालाय पूर्ण. आणि असा हा तिसरा चौथ्या दिवसाचा व्लॉग आहे हा. अजून 3 व्लॉग एडिट करायचे आहेत, पण हे नंतर मग टाकल्यावर आपण म्हणजे मी मोस्ट ऑफ ना यात्रा एक्सप्लोर करायचा प्रयत्न करतोय. आता मगाशी किती कमी गर्दी होती नाही का, आता गर्दी वाढली आणि आता इथे बसणाऱ्यांची बघ सगळ्यांनी जागा अडवून ठेवलेल्या आहेत. तर सगळे असे जागा अडवून ठेवतात रात्री झोपण्यासाठी. तर आता मी हा व्लॉग म्हणजे इथे बंद करतोय, कारण अजून काही वेळ मला काम करावं लागेल. त्याच्यानंतर पुन्हा येईन जेव्हा यात्रेची गर्दी वाढेल, संध्याकाळ होईल आणि रोषणाईमध्ये सगळ्या दुकानांच्या मध्ये वगैरे, तेव्हा पुन्हा कॅमेरा घेऊन जाईन. तुम्हाला एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करेन की किती भव्य, किती मोठी यात्रा असते ही नऊ गावची यात्रा, घाटाई देवीची यात्रा. आणि यावर्षी खूप उत्साहात, लॉकडाऊनमध्ये जरा डाऊन झालं होतं, कारण लॉकडाऊनमध्ये यात्रेचं स्वरूप थोडं वेगळ्या प्रकारचं होतं. यात्रा ही थोडी छोट्या प्रकारे साजरी करावी लागली. सो आता लॉकडाऊन नंतर 2 वर्षानंतरची यात्रा आणखीन गर्दी वाढत चालली आहे. लोक मगाशी दाखवल्याप्रमाणे, अरे मगाशी दादा ना एक जण कर्नाटकवरून आलेले, मी स्वतः आश्चर्यचकित होतो की अरे कर्नाटक पर्यंत लोक, हा,
हा. नाही, आहेत ना खूप आजूबाजूच्या कमी कमी आपले 8 ते 10 तालुक्यामधनं लोक येतात.
आणि कर्नाटकवरून आलेला आणि त्यांचा एक मित्र आहे ते, तो रत्नागिरीवरून आलेला.
हो.
सो कोकणातून सुद्धा लोक येत आहेत तिथे साताऱ्यामध्ये.
जे किमान पहिले येऊन गेलेले आहेत ना, त्यांना जेव्हा अनुभव येतो ना, त्यावेळी ते लोक येतात.
हा, त्यांचं तर पहिलं वर्ष आहे. मी ज्यांना भेटलो ना त्यांचं पहिलं वर्ष आहे आणि ज्यांना अनुभव चांगले येतात तस तशी ही गर्दी वाढतच जाणार, ही यात्रा आणखीन मोठी होत जाईल, भव्य होत जाईल. सो ज्यांना हा व्लॉग बघून असं वाटेल ना की यात्रेला मला यायचंय, त्यांनी माझ्याशी नक्की संपर्क साधा. माझ्याशीच काय तर भगत मंडळींपैकी कोणाशी संपर्क करता आला तर त्यांच्याशी संपर्क साधून या घाटाई देवी सातारा तालुका जिल्हा सातारा, घाटाई देवीची यात्रा आहे. आणि ही यात्रा घाटवण म्हणून गाव आहे, कासाच्या नंतर येतं. कास राईटला राहतं आणि लेफ्टला हे गाव येतं. सो घाटवण गावच्या वरच्या बाजूला ही घाटाई देवी वसते आणि इथे स्वयंभू पाषाण आहे देवीचा. सो नक्की प्रयत्न करा येण्याचा. धन्यवाद. नमस्कार. आता वाजलेत दुपार, आपलं संध्याकाळचे 5 वाजलेत. वेळ कसा जातो इकडे कळत नाहीये गाभाऱ्यामध्ये काम करता करता. आणि भक्तांची जी लाईन आहे ना ती अजूनही तशीच आहे. आणि मगाशी जी लाईन दाखवलेली त्याच्याही पुढे लाईन निघून गेली. एवढी मोठी लाईन आहे यावर्षी आणि खूप गर्दी आली आहे. अजून हे सगळं भरायचं आहे. माझा अवतार पण पूर्ण बिघडलेला आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात्रेमध्ये आणखीन एक आकर्षण, जसं मानाचा नंदी एक आकर्षण आहे ना, अगदी तसंच गोंधळी समाज जो आहे तो दरवर्षी न चुकता यात्रेमध्ये लोकांची करमणूक करायला किंवा गोंधळाच्या माध्यमातून लोकांची करमणूक करण्यासाठी इथे उपस्थित असतो. तो हा गोंधळी समाज. आपण त्यांच्याशी जरा बोलूया की नेमकं त्यांचं म्हणणं काय असतं. किंवा तुम्ही पाहिलं असेल की जो गोंधळी समाज आहे ना, आता याच्यामध्ये एक प्रकार असा आहे की याच्यात एक माणूस जो वाजवतोय, संबळ वाजवतोय, हा संबळ वाजवणारा माणूस किंवा त्याच्या बाजूला असणारा उखळ, जी उखळ त्यांच्या हातात आहे, रेड टी शर्टवाले आहेत ना, त्यांच्या हातात उखळ आहे, ती वाजवणारा माणूस हा समोरचा एक माणूस आहे ना, एक साईन लँग्वेज करतो हाताने आणि त्या साईन लँग्वेजवर ते बोलून दाखवतात. सो मी प्रयत्न करतो, मी त्यांना एखादा साईन लँग्वेजमध्ये सांगेन माझ्या चॅनलचं नाव किंवा माझं नाव. आणि माझं नाव असं त्यांना माहीत नाही, माझा ID card मी इथे लपवून ठेवतोय तुमच्या समोर. सो मी माझं नाव सांगेन त्यांना आणि त्यांना सांगेन तुमच्याशी बोलायला की कसं कसं साईन लँग्वेज आहे ते करून दाखवा वगैरे वगैरे. सो आणि मी माझा माईक त्यांच्याकडे देतोय. सो
छंद लागला मला नाद लागला,
हा माईक लावाल जरा, माईक लावाल फक्त.
छंद लागला गाई नाद लागला, घाटाई देवीचा मला नाद लागला, घाटाई आईचा मला नाद लागला, घाटाई आईचा मला नाद लागला.
आणि जे दादा आहेत ना, हे त्यांनी साईन लँग्वेज करतात. सो आपण आहे ना त्यांची साईन लँग्वेजच्या माध्यमातून आता ते त्यांना सांगतील जे मी नाव किंवा जी गोष्ट मी इथे बोलून त्यांना सांगेन ना.
घाटाई आई डाग मला नाद लागला, घाटाई आई डाग मला नाद
तुम्ही कशा कशाचं नाव सांगू शकतो मी?
प्रत्येक गोष्टीचं,
लागला, घाटाई आई डाग मला नाद
अच्छा, एक मिनिट.
प्रत्येक गोष्टीचं तुमचं नाव असू द्या, काय असू द्या, इंग्लिशमध्ये असू द्या, सर्व नाव सांगू.
लागला. आई तू बसली वाघावर, आई तू
हो.
बरं, तर मी आहे ना माझ्या आजोबांचं नाव सांगतो जे आता हयात नाहीयेत.
बसली वाघावर, आई ग बसली वाघावर, आई ग बसली वाघावर, हाती घेऊन आई ढाल तलवार, हाती घेऊन आई ढाल तलवार, हाती घेतली आई ढाल तलवार, हाती
सो मी त्यांना तसं सांगेन आणि ते समोर त्यांना बोलायला लावतील. ओके. माझ्या सावळा भगत. ओके. आणि ते आता हयात नाहीयेत.
माझं नाव श्रीकांत आत्माराम भगत.
घेतली आई ढाल तलवार.
दैत्य मारला, दैत्य मारला ग मला नाद लागला, दैत्य मारला मला नाद लागला.
श्रीकांत तुमचं नाव आणि आजोबांचं नाव? अजमल सावळा.
श्रीकांत आत्माराम भगत नातूने नाव सांगितलं आणि लक्ष्मण आजोबांचा उद्धार केला. लक्ष्मण आजोबांच्या नावाला आई घाटाई झाली प्रसन्न.
तुम्ही पाहू शकता त्यांनी फक्त,
आठव झाला ना तुला लक्ष्मणा जाना, ध्यान झालं बाळाला, आठव झाला जाना, आज मरत येळला, खबर गेली ना तुला, काही झालं आजोबाला, अंग टाकतो धरणीला, सात नवाज देवाला, असा आजा नाही भेटायचा, मला लय गमायाचा, झाली आठवण बाळजाजी, ध्यान झालं बाळाला, या भगत कुळाच कुळी बांधली गाजाजी, आशीर्वाद ग नातुला र नातुलाजी.
तर तुम्ही पाहू शकता कसं या गोंधळी समाजातल्या या माणसांनी फक्त साईन लँग्वेज सांगून
आजोबांच्या नावाला उदार केला ज्याचा, या श्रीकांत तुला ध्यान झाला ज्याच, असा आजा नाही मिळायचा माझा लय ग मायाचा, कसा टाकून चालला आजा बाजारा जायचा, खावना तुला नाही जा, एवढं तेवढं चारायचा, मांडीवर खेळवायचा, असा आजा नाही मिळायचा. आज मला केलं झालं ना तुला.
खूप सुंदर पद्धतीने हे जे कलाकार आहेत गोंधळी समाजातले, म्हणजे साईन लँग्वेज वरून फक्त ओळखतात आणि ही लोकांसाठी एक करमणुकीचा भाग सुद्धा आहे. किंवा जेव्हा असं एखादं नाव किंवा घेऊन यांना सांगितल्यानंतर ते जेव्हा ओळखतात तेव्हा लोकांच्या चेहऱ्यावर जे हास्य उमटतं ना, हीच त्यांच्यासाठी म्हणजे पोचपावती आहे की त्यांची कला ही लोकांपर्यंत पोहोचते. सो थांबव 2 मिनिटं, नाव सांगा फक्त, ओळख.
आमचं नाव सोमनाथ बबन बाबर, मुक्काम पोस्ट पवाराची निगडी, तालुका जिल्हा सातारा. इथून आम्ही आलेलो आहे घाटाईच्या दर्शनासाठी.
अच्छा, अजून कोणाला नाव, तुमचं पण नाव सांगा.
सचिन बबन बाबर, मुक्काम पोस्ट पवाराची निगडी, तालुका जिल्हा सातारा.
अच्छा
आम्ही दरवर्षी घाटाई देवीला येतो.
अच्छा,
ही पारंपरिक आमची कला आहे.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे, तुम्ही चांगली कला जोपासता. मी दरवर्षी बघतो, या वर्षी मी पहिल्यांदा व्लॉग बनवतोय, सो म्हटलं तुम्हाला भेटून जरा लोकांना पण कळू द्या ना की कशी कला पसरते गोंधळी समाजाची वगैरे, किंवा गोंधळी समाज कसा दरवर्षी येतोय, लोकांची करमणूक करतोय, त्यांची कला सादर करतोय. आपलं नाव?
शशिकांत राजेंद्र माळवे, मुक्काम पोस्ट वर्णे आवापुरी, तालुका जिल्हा सातारा. आम्ही प्रत्येक वर्ष या घाटाई देवीला येतो. पारंपरिक कला आहे आमची.
नावाची करपल्ली भाषा म्हणतात त्याला.
करपल्ली भाषा.
करपल्ली भाषा म्हणतात. शिवकालीन कला आहे, शिवाजी महाराजांपासून चालत आलेली आहे.
अच्छा, हेच ऐकायचं होतं.
हा, शिवाजी महाराजांपासून ही कला चालत आलेली आहे.
अशी जी माहिती आहे ना ती पाहिजे. हा,
तर ती कला आम्ही गोंधळींनी अशीच जोपासलेली आहे पुढं आणि अजून सुद्धा इथून पुढं अशीच जोपासणार आहे.
हे जोपासायलाच पाहिजे. आपल्याकडे जी कला आहे किंवा परंपरागत जी आलेली ना ती जोपासायलाच हवी. सो हे सगळे कला जोपासतायत आणि तुम्ही लोक आहात म्हणून अजून गोंधळी समाज टिकून आहे. सो तेवढंच महत्व गोंधळी समाजाचं या यात्रेमध्ये किंवा प्रत्येक यात्रेमध्ये, कुठल्याही देवाची यात्रा असू द्या, कुठल्याही भगवंताची यात्रा असू द्या, तिथे सगळीकडे हा गोंधळी समाज, हे सगळे कलाकार जाऊन करमणूक करतात नावं ओळखण्याच्या माध्यमातून. जसं बोल करपल्ली भाषा ना, माझ्याकडे हा व्लॉग राहील, मी नाव विसरलो तरी मी कधी पण हा व्हिडिओ ओपन करून बघू शकतो. धन्यवाद, thank you so much. हो, ओके, खूप बरं वाटलं त्यांच्याशी बोलून. आणि आता तुम्हाला मगाशी जे मी म्हटलं होतं ना की बैलासाठी म्हणजे मानाचा जो नंदी आहे त्या नंदीसाठी वेगळी जागा केली आहे. सो भगत मंडळाने ती वेगळी जागा बनवली आहे आणि तो नंदी मी आता तुम्हाला दाखवतो. इथे माझ्या मागे आहे बघा तो नंदी. आता मगाशी जो आलेला ना नंदी, तो आता उभा आहे इकडे. एक मिनिट, हा सांग सांग. तुम्हाला बोलल्याप्रमाणे हा मानाचा नंदी आवर्डे आणि हा तो बैल आहे. त्यांनी भिंत पाडली की काय जरा? हा, <laughs> मगाशी बघितलं तेव्हा इथे भिंत होती अर्धी, पण आता ती दिसत नाही. सो त्यांनी ते बांधकाम हलवलेलं आहे नंदीने. राग आला असेल त्याला, भरपूर लोक त्याच्याकडे बघतायत, त्याला कळत नसेल, सो त्यांनी ती भिंत पाडली आहे बहुतेक. पण हा मानाचा नंदी आवर्ड्याचा आणि आज तो गुलालाने माखलेला आहे अक्षरशः. लोक त्याचे लाड करतायत, त्याला त्याचे फोटो काढतायत. आज हा मानाचा नंदी स्टार आहे जवळजवळ. सो हा मानाचा नंदी.